तर बघा, इकडे बघा, चला. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस काय म्हणून साजरा केला जाते?
बालिका दिवस.
बालिका दिन म्हणून. तर मग त्यांचा जन्म कधी झाला ते सांगा बघा आता, चला. हा आपला जनरल नॉलेजचा प्रश्न आहे, आता सांगायचं आपल्याला आहे की नाही? चाललंय ना. बालिका दिन म्हणून साजरा केला जाते, मग त्यांचा जन्म कधी झाला आणि कुठं झाला सांगा, चला. सांगा सांगा, चला.
2 मिनिट.
कधी झाला आणि कुठं झाला सांगा. सांगा सांगा.
कधी झाला?
आणि कुठं झाला? बघा इकडे, चला इकडे बघा. त्यांचा जन्म कधी झाला? 3 जानेवारी, 3 जानेवारी 1831. किती?
31.
1831 ला. कुठं झाला?
भिडे.
सातारा जिल्ह्यातील नायगाव इथं. कुठं झाला?
सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे.
सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे त्यांचा जन्म झाला. ठीक आहे. कधी झाला? 3 जानेवारी 1831 ला जन्म झाला. ठीक आहे. मग त्यांचा जन्मदिन आहे तो बालिका दिन म्हणून साजरा केला जाते. का बरं? त्या महाराष्ट्रातल्या कशा आहेत? पहिल्या स्त्री शिक्षिका आहेत, आहे की नाही? म्हणून त्यांचा दिन, जन्मदिन जे आहे ते काय म्हणून साजरा केला जाते?
बालिका दिवस.
बालिका दिन म्हणून. पण कधीपासून? कधीपासून?
जेव्हा ते वारले.
वारल्यापासून नसतंय, 1995 पासून. कधीपासून? 1995 पासून त्यांचा जन्मदिन हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. कोणता दिन म्हणून? बालिका दिन म्हणून. कधीपासून? 1995 पासून त्यांचा जन्मदिन हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. राहील लक्षात?
हो.
हा, राहिलाच पाहिजे, बरोबर.